पण स्वाती वहिनी या स्वतः हिंदुत्व या कामामध्ये नेहमी अग्रेसर असतात असंख्य आमच्या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र असतो आणि हे कु ह्या कुटुंबाचं हिंदुत्वासाठी काम हे निर्विवाद आहे नेहमी जिथे जिथे हिंदुत्वदीय कार्यकर्ता किंवा कुठलाही प्रश्न किंवा आव्हान मोठा झाला किंवा समोर उभं राहिला तेव्हा तेव्हा मोहोळ कुटुंब हे त्या त्या कार्यकर्त्याच्या मागे उभं राहणार राहिलेलं आहे आणि तसे असंख्य उदाहरणं आहेत म्हणून ह्या संकटाच्या काळात वहिनींबरोबर आणि कुटुंबाबरोबर उभं राहणं हे माझी नैतिक जबाबदारी असल्यामुळे हिंदू म्हणून माझी नैतिक जबाबदारी असल्यामुळे माझ्या संस्कृतीमध्ये बसत असल्यामुळे मी आज आधार देण्यासाठी आम्ही आधार देण्यासाठी आणि त्यांनी हिंदुत्वाचं काम त्यात ताकदीने पुढे घेऊन जावं असा अशी विनंती करण्यासाठी आज मी इथे उपस्थित झालेलो होतो काल उपमुख्यमंत्री देवेंद्रजींची सुद्धा भेट घेतली या संदर्भातली माहिती त्यांना दिली त्याच्या संदर्भात ते काय बोललेत अपेक्षा बघा आज जसं मी सांगितलं की मी कुठली राजकीय चर्चा किंवा अन्य चर्चा करायला आलोच नव्हतो एकंदरीत या कुटुंबाला आधार देणं आणि ह्या कुटुंबाचं आणि हिंदुत्वामध्ये जे बद्दल जे काय काम आहे ते काम त्यांनी सुरू ठेवावं ताईंनी त्या ताकदीने पुढे घेऊन जावं अशी विनंती करण्यासाठी त्यांना इथे आलेलो त्याचबरोबर हिंदुत्ववादी काम करणारे जे काय आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी या संकटाच्या हे जे काही घडलं त्याच्यामुळे कुठेही खचून जाता कामा नाही त्यांनी आम्ही सगळेजण परिवार म्हणून त्यांच्याबरोबर आहोत त्याच ताकदीने त्यांच्याबरोबर आहोत आणि पोलीस योग्य तर तपास करत आहेत ता काल देवेंद्रजींना ते भेटलेले आहेत म्हणून टप्प्याटप्प्याने या तपासामध्ये नेमकं काय होतं जी माहिती ताईंना अपेक्षित आहे किंवा ताईंच्या किंवा अन्य लोकांच्या माध्यमातून डिपार्टमेंटपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे त्या त्यावेळी काय त्या निमित्ताने ती माहिती जाते आणि त्यासंबंधित तपासामध्ये काय होतं ते, का ते, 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 का ते येणाऱ्या काळात तुम्हाला समजेल हा जो काही प्रकार घडला आहे त्याविषयी कुणावर संशय आहे ने की नेमकं कशामुळे झालं याच्याविषयी काही बोलणं झालं याबद्दल जसं मी तुम्हाला सांगितलं जी काय माहिती होती त्यांनी संबंधित डिपार्टमेंटपर्यंत पोहोचवण्याचं काम करतातच आहेत आणि ते ते काय करतीलच माझा फक्त हेतू आजचा परत सांगतो एवढंच आहे फक्त हिंदुत्वादी काम हिंदू समाजासाठी काम जे ह्या कुटुंबानी निर्विवाद पद्धतीने केलेलं आहे आज रात्री बे रात्री कुठेही कुठेही काही हिंदुत्वादी समा हिंदू समाजावर संकट आला तर हे कुटुंब तेव्हा उभं राहिलेलं आहे ताई स्वतः उभं राहिलेले आहेत त्यांचे पती स्वतः उभे राहिलेले आहेत शरदजी स्वतः उभे राहिलेले आहेत म्हणून या सगळ्या गोष्टीला आम्ही त्यांच्याबरोबर आहोत या संकटाच्या काळात आम्ही त्यांच्या बरोबर आहोत एवढं सांगण्यासाठी मी इथे आलो सरकारवर जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीचं काम करतात म्हणून हे सगळी घटना झालेली आहे आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं असं करून मी खचून जाईल तर त्यांना एकच सांगणं आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तो पर्यंत लढणार भाऊ हे आमच्या राहिवंशासाठी दै म्हणून माणूस होता कारण त्यावेळेस भाऊ तीन चार वर्ष वास्तव्याला ठिकाणी आले सर्वसामान्य अगदी म्हणजे सर्वांच्या संरक्षणासाठी की भाऊ असल्यामुळे आम्हाला कुणाला भीती वाटत नव्हती आता सर्व आम्ही लोक आपल्यालाही छोटी एक म्हणा आपल्यालाही छोटी जाता जाता विनंती करेल काही आपल्या मीडियातल्या मित्रांनी जे त्यांची चुकीची प्रतिमा एक समोर आणण्याचा जे काही एक प्रयत्न सुरू ठेवलेला आहे त्या गोष्टीबद्दल कुटुंबाला आणि त्यांच्या जवळच्या लोकांना ती प्रचंड नाराजगी आहे ते गुन्हेगारी क्षेत्रामध्ये का आले कसे आले ह्याची कोणालाच आपल्याला माहिती नाही आहे आणि उगाच माहिती नसताना पण आपण त्यांची एक चुकीची प्रतिमा तयार करणं हेही आमच्या मीडियातल्या काही मित्रांनी थांबवावं अशी अपेक्षा मी यांच्याकडून आपल्याकडून व्यक्त कर करू करतो कर कारण का अशा पद्धतीने हिंदुत्वादी समाज हिंदू समाजासाठी उभं राहणं हे सोपं नाही आहे आणि एवढं मोठं काम आभाळा एवढं काम हिंदुत्वासाठी उभं केल्यानंतर अगर अशा पद्धतीने काही आमचे मीडियाचे मित्र चुकीच्या पद्धतीने माहिती बाहेर देत असतील तर निश्चित पद्धतीने ह्याबद्दल त्यांनी विचार करावा एवढीच विनंती निमित्ताने मी करेन